स्पर्धा परीक्षा समन्वय समिती महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष विजय विदरकोटे, कार्याध्यक्ष आदित्य पाटील, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत शिरगुर यांच्या नेतृत्वात तलाठी भरती विरोधात तीव्र निषेध करून शासनाला त्वरित पेपर फुटी संदर्भात विशेष कायदा करण्यासंदर्भात तसेच पार पडलेली तलाठी भरती रद्द करून पुन्हा तलाठी भरती प्रक्रिया पंचेचाळीस दिवसांच्या आत लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात यावी. तलाठी पेपर फुटी संदर्भात अनेक पुरावे आम्ही संबंधित विभागाला दिले असताना सुद्धा उच्च न्यायालयात या संदर्भात याचिका दाखल करण्यात आली. निकाल येणे अपेक्षित असताना तलाठी भरती लवकरात लवकर आटपून त्यांना नियुक्ती देण्याचा घाट शासन का घालत आहे? महाराष्ट्रातील दिव्यांग बांधव त्यांच्याही जागा कमी जास्त करण्यात आल्या, त्याचबरोबर माजी सैनिकांच्या जागा असताना सुद्धा त्या भरल्या गेल्या नाहीत. तसेच अनाथ मुलांच्या जागा जाहिरातीत असताना निवड यादीत अनाथ मुलांची संख्या कमी दिसत आहे. अनेक त्रुटी तलाठी पेपरमध्ये तसेच तलाठी निवड यादीत दिसून येत आहेत. यासह अनेक मागण्यांचे निवेदन सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी मंगेश गायकवाड, रियाज जमादार, रवी बिराजदार, कुलदीप कमळे, सूरज जाधव यांच्यासह मोठ्या प्रमाणात विद्यार्थी उपस्थित होते.
सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांना स्पर्धा परीक्षाच्या समन्वय समितीच्या वतीने निवेदन देण्यात आला. आज आम्ही राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना तलाठी भरतीमध्ये घोटाळा झाला त्या संदर्भात पुरावे देऊन ते भरती ताबडतोब रद्द करावी आणि कोणालाही नियुक्ती देऊ नये आणि सखोल चौकशी झाल्याशिवाय नियुक्ती देऊ नये यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. आज आम्ही जेव्हा सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांना भेटायला आलो तेव्हा प्रामुख्याने आमच्या तीन मागण्या होत्या. एक, आमच्या सोलापूर जिल्ह्यात दिव्यांग बांधवांच्या दोन जागा असताना ते कुठेतरी जाहिरातीमध्ये दोन जागा होत्या, पण निवड करताना ते जागा कुठेतरी दिसत नाही, मग ते एक विषय झाला. दुसरा विषय, तो विद्यार्थी आहे. दुसरा विद्यार्थी असा आहे की अनाथांचा विषय. अनाथाला जाहिरातीमध्ये दोन जागा होत्या, पण जेव्हा निवड झाली ते दोन जागा तेही पण इथं दिसत नाही. आणि तिसरा महत्त्वाचा माजी सैनिकचा जे जागा होता, माजी सैनिक जर हयात नसतील तर त्यांच्या मुलांना घेण्याचा तरतूद बिहारमध्ये असताना सुद्धा त्या मुलाला सुद्धा ह्या भरती प्रक्रियेमध्ये डवलं जात आहे. ह्या तिन्ही गोष्टीचं आम्ही संबंधित जिल्हाधिकारी साहेबांना पटवून दिलो. जिल्हाधिकारी साहेबांनी सव्वीस जानेवारीच्या नंतर त्या संदर्भात विशेष बैठक घेणार आहेत आणि पुढील निर्णय आपल्याला कळवतो म्हणून म्हणाले आहेत. तरी पण मी शासनाला विनंती करतो की तलाठी भरतीच्या संदर्भात पूर्ण राज्यात आम्ही पुरावे सादर केलो आहोत. संघटना त्या संदर्भात कोर्टात याचिका देखील केली. याची सखोल चौकशी झाल्याशिवाय कोणालाही नियुक्ती देऊ नये. जर नियुक्ती दिलं गेलं तर प्रामाणिक आणि होतकरू अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय होईल हे मात्र मी निश्चित सांगतो. जे होतकरू आहेत, प्रामाणिक आहेत, त्यांना मिळालं त्याचं अभिनंदन, पण जे घुसखोरी करून घोटाळाबाजांच्या मदतीने जर नोकरी लागली असेल त्या विद्यार्थ्यांना त्या नोकरीपासून वंचित ठेवलं पाहिजे. अन्यथा संघटनेच्या वतीने आणि विद्यार्थ्याच्या वतीने शासनाच्या विरोधात आम्हाला आंदोलन चढावं लागेल.